नमस्कार. सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत आपण सर्वजण गेली दोन दिवस बघताय की पैशाचा महापूर सावंतवाडी शहरामध्ये आलेला आहे. प्रत्येक घराघरात जाऊन सत्ताधारी लोक दहा दहा हजार आणि पंचवीस पंचवीस हजार रुपये वाटत आहेत. ही सावंतवाडी नगर परिषदेची निवडणूक आहे की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, हा एक संशोधनाचा विषय आहे. ज्या प्रकारे पैशाची उधळपट्टी सावंतवाडी शहरामध्ये केली जाते ती अतिशय दुर्दैवी बाब आहे. खरं तर सत्ताधाऱ्यांनी विकास कामं घेऊन लोकांच्या समोर गेलं पाहिजे, पण आमदारकी लढवलेले लोक नगराध्यक्ष पदावर आठ आठ वर्ष आपण नऊ नऊ वर्ष आपण काम केलं म्हणून जे लोक सांगतायत ते लोक आज दारोदारी पैशाची पाकिटं घेऊन मत मत मतांची भीक मागत आहेत आणि हे संतापजनक आहे. सावंतवाडीसारख्या सुसंस्कृत शहरामध्ये आज मतं खरेदी करण्याची पाळी सत्ताधाऱ्यांवर आलेली आहे, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं म्हणजे विकास कामं सावंत सावंतवाडी शहरामध्ये प्रभागामध्ये जे काय आपण विकास कामं केली, अगदी गटारांची नालेसफाई ही विकास कामं घेऊन तुम्ही लोकांसमोर गेली पाहिजे, पण असं न होता आज मतं विकत घेतली जात आहेत आणि एक सावंतवाडीची संस्कृती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेतरी बिघडवण्याचं काम आज सत्ताधारी करत आहेत. त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही सुरुवातीला तीव्र निषेध करतो. आम्ही सावंतवाडी शहरातल्या सुज्ञ मतदारांना आवाहन करतो की विचार आपली विचारशक्ती जागृत ठेवा आणि चांगल्या उमेदवारांना तुम्ही मतदान करा. पैसे घेऊन मतं विकण्यापेक्षा पुढच्या पाच वर्षामध्ये जो उमेदवार आपल्याला उपयोगी पडेल, जो आपला उमेदवार आपल्या दैनंदिन आणि रोजच्या जीवनामध्ये जो तुमच्या मदतीसाठी धावून येईल त्याला मतदान करा, असं आम्ही आपल्या तर्फे एक आवाहन आपल्या सगळ्या मतदारांना करतोय.
हो पवार साहेब, हो तीन वाजले झाली.
चला, ओके, चला.
या ठिकाणी.
सगळ्यांना कामाला लावलं एका वाक्याने.
सावंतवाडी नगरपालिका निवडणूक उद्या मतदान होणार आहे. शिवसेना पक्षाचे नगराध्यक्षासाठी उमेदवार सीमाताई मटकर मॅडम आणि सर्व उमेदवारांचा प्रचार हा खऱ्या अर्थानं आम्ही करत असताना या ठिकाणी ज्या पद्धतीने भाजप आणि सत्ताधारी पैशाच्या जोरावर या ठिकाणी हैदोस घालण्याचा जो प्रयत्न करतायत त्याला सावंतवाडीची जनता कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता सर्वसामान्यांची कामं करणारे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे, सर्वसामान्यांच्या अडचणीला धावणारे अशा आमच्या सर्व उमेदवारांना मतदान करेल ही मला खात्री आहे. या ठिकाणी मोठमोठ्या नेत्यांना आणून मोठमोठ्या मोठमोठ्या नेत्यांना आणत राज्यस्तरीय आणि मोठमोठ्या गोष्टींच्या गप्पा मारत म्हणजे आज विकासाचा मुद्दा बाजूला सारत खऱ्या अर्थानं आज वैयक्तिक पातळीवर टीका करत आणि जनतेची दिशाभूल करत हे लोक निवडणुकीला सामोरं जात आहेत. खऱ्या अर्थाने हे सत्ताधाऱ्यांचं दुर्दैव आहे. म्हणजे सत्ताधारी हा खऱ्या अर्थानं विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर गेला पाहिजे, परंतु आज हे कोणाला लँड माफिया म्हणतायत, कोणाला राजघराण्यावर आरोप करतायत, परंतु आम्ही मात्र कोणत्याही आरोपाला एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्ताधारी म्हणून तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर जा, हिंमत असेल तर निवडून दाखवा. म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर माझा सत्ताधाऱ्यांच्या आमदार दीपक केसरकरांना असेल, इथल्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांना आव्हान आहे, त्यांच्या राज्यातल्या सर्व नेत्यांना आव्हान आहे, जर तुम्ही गेली चार वर्षे या ठिकाणी सत्ता भोगताय, मग स्थानिक पातळीवरचे असतील, तुमचे आमदार आहेत, मंत्री म्हणून तुम्ही इथं मिरवताय आणि या ठिकाणी तुम्ही विकास केलेला आहे, तर तुमच्या हिंमत असेल तर विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतदान जनतेसमोर हाक मारा, जनतेला आवाहन करा, मत आम्ही हा विकास केला म्हणून आम्हाला मतदान करा. परंतु ह्यांच्यात हिंमत नाही आहे, ह्यांनी विकासाच्या कुठचा विकासही केलेला नाही. मोती तलावाच्या गजाली करतायत, पण दोघांच्या सत्ता आली म्हणजे भाजपकडे सुद्धा सत्ता होती, दीपक केसरकरांकडे सुद्धा सत्ता होती. दीपक केसरकर आमदार होते, मंत्री होते, भाजपचेही मंत्री आहेत या ठिकाणी असताना सुद्धा मोती तलावावर यांनी दिवे लावण्यापेक्षा लाईट लावण्यापलीकडे काही कोणतंही काम केलेलं नाही. जी काही कामं केली त्यांना खड्डे पडतायत, ही परिस्थिती आहे.
आज या ठिकाणी अनेक पर्यटनाचे प्रकल्प आहेत, ते बंद बंद पडलेले आहेत. म्हणजे ह्यांच्याकडे सत्ता कशाला द्यायची हा जनतेने विचार केला पाहिजे. म्हणजे जे जे शासनाचे पर्यटन प्रोजेक्ट असतील ते इथे येत असतील, ते होत असतील आणि त्याच्यानंतर ते बंद पडत असतील तर मग तुमच्याकडे का सत्ता द्यायची हे उत्तर खऱ्या अर्थानं देणं गरजेचं आणि जनतेला कळणं गरजेचं आहे. आणि ह्यांनी जनतेने यांच्याकडून जनतेने यांच्याकडून तुम्हाला सत्ता का द्यावी, पैशासाठी द्यावी म्हणजे तुम्ही पुन्हा भ्रष्टाचार इथे करायला मोकळे, पुन्हा पैसे वाटायला मोकळे. हे पैसा वाटतायत कुठचा? या ठिकाणी विकास कामात होणारा भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारातला पैसा ह्या जनतेला पुन्हा हे वाटप करतायत, हे जनतेने लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे ह्यांना सत्ता द्यायची पुन्हा भ्रष्टाचार करण्यासाठी, म्हणजे हे जनतेने ओळखलं पाहिजे की ह्यांच्याकडे जर पुन्हा सत्ता गेली तर हे आज दहा हजार रुपये मताला वाटतायत, वीस हजार रुपये मताला वाटतायत, परंतु हे त्यामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार करून करून त्या ठिकाणी पुन्हा खिशात घशात पैसे घालणार आहेत. त्यामुळे माझी जनतेला आव्हान आहे, यांना कदापि मतदान करू नये भाजप आणि शिंदे गटाला. खऱ्या अर्थानं आमचे सर्व उमेदवार हे निष्ठावंत प्रामाणिक पक्षाशी राहिलेत, तसे जनता म्हणून तुमच्याशी प्रामाणिक राहतील. या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार भ्रष्टाचार मुक्त आहेत, कोणत्याही तऱ्हेचा आरोप नाही आहे. त्यामुळे हेच तुम्हाला प्रशासन इथलं जे आहे ते भ्रष्टाचार मुक्त देऊ शकतात. त्यामुळे माझं जनतेला इथलं आव्हान आहे, या ठिकाणी प्रशा भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देण्यासाठी, जनतेची सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथल्या जनतेने, इथल्या नागरिकांनी खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांना भरघोस असं मतदान करावं, निवडून द्यावं.
तुम्ही आतापर्यंत आरोप केले म्हणजे
या देसाई साहेब, या ना, या ना, जरा जरा
तुम्ही आरोप केले आतापर्यंत, पण एकाही तुमच्या आरोपांना ते उत्तर देत नाहीत, याचं कारण काय असतं?
एकच यामध्ये गोष्ट आहे की मी म्हटलं तसं आमचं सगळं प्रशासन, आमचे सगळे उमेदवार जे आहेत त्यांच्यावर कोणत्याही तऱ्हेचा आरोप नाही किंवा भ्रष्टाचारामध्ये माग माज हे नाही आहेत, कुठेही त्यांचे गालबोट नाही आहे. मात्र ह्यांच्याकडे सगळे भ्रष्टाचारी आहेत, त्यामुळे जनतेने आज ह्यांच्याकडे जो पैसा आलाय तो भ्रष्टाचारामधून आलाय हे जनतेने लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे ह्यांच्याकडे जो पैसा आलाय तो भ्रष्टाचार आहे, म्हणजे ह्यांच्याकडे नगरपालिका पुन्हा दिली तर हे पुन्हा त्या नगरपालिकेत भ्रष्टाचार करणार, हे जनतेने ओळखलं पाहिजे. म्हणून ह्यांच्याकडे नगरपालिका देऊ नये अशी माझी विनंती आहे जनतेला.
तुम्ही जे आरोप करताय ना, त्या आरोपांना कधीही त्यांनी कोणी उत्तर दिलं नाही. न उत्तर देण्याचं कारण काय?
मी तेच सांगितलं ना, आमच्यावर आरोप करणे, आमच्या आरोपांना प्रत्युत्तर देण्यातच नाही, कारण आम्ही बोलतोय ते सत्य आहे ना. ह्यांच्यावर जे आरोप करतोय ते सत्य आहे. तुम्ही कुठच्याही प्रश्नाला विचारा, त्यांनी आज जे आम्ही आज इथे सांगतो ही सत्य परिस्थिती आहे ना. आज ह्यांनी पैसा वाटप करतायत, हे भ्रष्टाचारामधून आलेला पैसा आहे, हे सत्य आहे ना. उद्या त्यांनी सांगावं नाही म्हणून भ्रष्टाचार नाही, घरात ही जमीन विकली, ती जागा विकली, सांगावी कोणी ती जाहीर करावं, बा ह्या आठ दिवसापूर्वी जागा विकली आणि ते जागेचे पैसे वाटप करतोय म्हणून.
रुपेशजी, एक वर्षापूर्वी एकमेकांवर म्हणजे अतिशय स्तुतीसुमने उधळणारे लोक कालच्या सभेमध्ये एकमेकांचे कपडे फाडताना दिसली, एकमेकांचे उणं फाडताना दिसली. महायुतीमध्ये प्रचंड घमासान आहे, मात्र महाविकास आघाडी संदर्भात असा कुठलाही आरोप प्रत्यारोप होत नाही.
एक गोष्ट लक्षात द्या, मी म्हटलं तसं की हे दोघे जण भांडतायत, हे दोघे जण भांडतायत, पण राज्यात आणि केंद्रात एकत्र आहेत ना. मग एक गोष्ट, इथं भांडणं दाखवतायत कोणाला, इथं भांडणं कोणाला दाखवतायत? जनतेची दिशाभूल करण्यासाठी हे सर्व चालू आहे. जनतेची दिशाभूल करायची, मतं मिळवायची आणि पुन्हा हे मिठी मारायला मोकळे आहेत. त्यामुळे जनतेने यांना भाजपला सुद्धा आणि शिंदे गटाला सुद्धा मतदान करून, दोघांनाही मतदान करू नका, कारण हे उद्या निवडून आले की मिठा मारणार एकाला आणि पुन्हा इथे भ्रष्टाचार करणार, हे सत्य आहे.
पालकमंत्र्यांनी पुन्हा पुन्हा एकदा पुनरुच्चार केला आहे, केसर म्हणजे अंदर की बात है, केसरकर हमारे साथ है. आणि आज तर त्यांनी सांगितलं की गुलाल उधळण्यासाठी केसरकर आमच्या सोबत, आमच्या
आता पालकमंत्र्यांनी सारखं सारखं तेच न बोलता केसरकर कधी प्रवेश करणार आहेत, प्रवेशाची जाहीर तयारी करून टाकावी केसरकरांची.
म्हणजे केसरकर भाजपमध्ये जातील.
हो, ते जाहीर डायरेक्ट करून टाका ना, की तारीखच डिक्लेअर करून टाका पालकमंत्री. सारखं सारखं ते सावंतवाडीकरांना सांगू नका की दीपक केसरकर आमच्या व्यासपीठावर येणार आहे, दीपक केसरकर आमच्या गुलाल होत, त्यापेक्षा तारीख डिक्लेअर करून टाका, या दिवशी केसरकरांचा रवींद्र चव्हाण बोलवल्यानंतर येणारच आहेत, मग त्यांचा प्रवेश घेऊन टाका ना. त्याच्यामुळे त्यांचा प्रवेश घेऊन टाका, तारीख पालकमंत्र्यांनी जाहीर करावी. आणि केसरकर जाणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे, मी पहिलेच जाहीर केलेलं आहे. भाजपवासी होणार हे शंभर टक्के खरं आहे.
चला.
किती जण वारंवार या ठिकाणी कोणीतरी मटका, लँड माफिया, अवैध धंद्यांबाबत एकमेकांवर दोषारोप होत आहेत. आपण या दोषारोपांकडे शिवसेनेचे युवा पदाधिकारी आणि संघटक म्हणून कसं पाहता?
बघा, ज्यांनी ज्यांनी लँड माफिया आहेत त्या लँड माफियांची खरं तर नावं जाहीर करणं गरजेचं आहे, परंतु आज शिंदे गटांकडून लँड माफिया संदर्भात आरोप केले जात आहेत, ते लँड माफिया कोण आहेत ते खरं तर जाहीर करणं, कारण याच्यापूर्वी माझ्या मते दोन वर्षापूर्वी, जेव्हा दोन नाही चार वर्षापूर्वी माझ्या मते संजू परब यांनी केसरकरांना सुद्धा लँड माफिया, जिल्ह्यातला सर्वात मोठा लँड माफिया कोणतं, दीपक केसरकर, असं जाहीर वक्तव्य केलेलं आहे, प्रेस घेतली या संदर्भात. आणि त्याच्यामुळे स्पष्ट लँड माफिया कोण कोण आहेत हे जनतेसमोर नावं येणं गरजेचं आहे. जनतेची दिशाभूल करणारं, अंधारात ठेवणारे वक्तव्य करू नये.
माफिया म्हणून थेट विशाल परब यांचं नाव घेऊन उल्लेख केला गेला होता.
हम्म
तर तुम्ही नाव घेऊ घेणार का?
ड्रग्ज माफिया
म्हणजे विशाल परब यांचा गेल्या निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत लँड माफिया, ड्रग्ज हे असा उल्लेख झाला होता ना?
कोणाचा? हो, मी काय म्हटलं, मी विशाल परबांचं म्हटलं, मी कोणाचं नाही म्हण, जे कोणी आहे, समजा लँड माफियाची आता जोरात चर्चा आहे, सावंतवाडीकर जाणून घ्यायला इच्छुक आहेत की नक्की लँड माफिया कोण.
झालं ना गेल्या इलेक्शन गांधी चौकात झालं.
हो, मग विशाल परब असतील तर त्या संदर्भात पुरावे द्यावेत.
कोणा कोणाचं नाव घेतलं?
आता माझ्याकडे समजा पुरावे आहेत,
मग आता त्याचं नाव का घेतलं जात नाही विशाल परब यांचं?
कोणाचं? विशाल परब जर लँड माफिया माझ्याकडे असते तर शंभर टक्के मी नाव घेतलं असतं. मी कोणाचं नाव घ्यायला घाबरत नाही.
ते ते विरोधक विरोधक का आता नाव घेत नाही?
हा, म्हणून माझं काय म्हणणं, आता ते एक लक्षात घ्या, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, हे भांडण दाखवण्यापुरतं आहे. हे निवडणुकीनंतर गुलाल दोघे जण एकत्र उडवतील, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आजच्या घडीला एकच गोष्ट आहे, हे भांडण जनतेची फक्त दिशाभूल करण्यासाठी आहे, मतं मिळवण्यासाठी आहे. हे दोघे जण राज्यात जर एकत्र नांदू शकतात, केंद्रात जर एकत्र नांदू शकतात, ते इथे आल्यानंतर सुद्धा तेच करणार ना. मग सावंतवाडीकर इथली सुज्ञ आहे जनता, इथली ओळखून आहे त्यांना हे सगळं. आणि म्हणून आजपर्यंत हे मोठमोठी ताकद, मोठमोठे आर्थिक पाठ हे देत वाटप करतायत, हे कोणासाठी करतायत? कारण आज विरोधक म्हणून ठामपणे आम्ही उभे आहोत आहोत म्हणून हे पैसे वाटप करतायत मोठ्या प्रमाणात.
नितेश राणे यांनी विशाल परब यांच्यावर गांधी चौकात टीका केली होती त्या संदर्भात, लँड माफिया नितेश राणे नाव याचा का टाळला?
चला चला चला, प्रेस आहे.
याकडे तुम्ही कसं
काय
आमचं आमचं जनतेला एक आव्हान आहे की आमचं
पाहता? नितेश राणे यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत विशाल परबांचं थेट नाव घेऊन आरोप केले होते. यावेळी नितेश राणे का टाळले, याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, नितेश राणेंनी हे बघा, नितेश राणेंचं वेळोवेळी वेळोवेळी केसरकरांबद्दल सुद्धा स्तुतीसुमाने उधळणारे नितेश राणे होते. त्यावेळी आरोप करत होते विशाल परबांवरती. आज विशाल परबांबद्दल ते काही बोलत नाहीत, केसरकरांवर बोलतायत. म्हणजे नितेश राणे सुद्धा धुतल्या तांदळाचे नाहीत. नितेश राणेंनी वेळोवेळी आपला रंग बदललेला आहे राजकारणासाठी, स्वार्थासाठी.
आज एक सावंतवाडीच्या जनतेला आव्हान आहे आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या पॅनलच्या वतीने. आज म्हणजे दिवाळी नसताना शहरामध्ये दिवाळी साजरी होते. प्रत्येकाच्या घरात दोघांकडनं दहा दहा म्हणजे वीस वीस हजार रुपये मताला मिळत आहेत. त्याचं संपूर्ण श्रेय हे आमच्या पॅनलला आहे. आमचं पॅनल अतिशय मजबूत आणि स्ट्रॉंग असल्यामुळे आणि यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे आज प्रत्येक घरात वीस वीस हजार रुपये प्रत्येक मताला पोचलेले आहे. प्रत्येक असं म्हणत नाही मी, बहुतांश घरामध्ये पोचलेले आहेत. त्याच्यामुळे याचं संपूर्ण श्रेय जनतेने आम्हाला द्यावं आणि आम्हाला मतदान करावं एवढीच मी विनंती करतो.